नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र पोलीस विभागमध्ये भरती निघालेली आहे. नवीन जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्याचबरोबर इथे वेतन पण खूप चांगल्या प्रकारे असणार आहे. सुरुवातीलाच 23,000 ते 28,000 रुपये एवढं मासिक वेतन तुम्हाला असणार आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोचून जात जाईल. चला तर मग सुरू करूया. काय आहे नेमकं या भरतीचं अपडेट्स ते जाणून घेऊया. तर पोलीस विभाग भरती 2025, जर तुम्ही sarkarinokari शोधत असाल तर ही तुमच्यासाठी खूप चांगली संधी चालून आली आहे. त्यासाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. पोलीस विभागात नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. रिक्त असलेल्या पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन भरती जाहीर करण्यात आली आहे. भरतीची जाहिरात पोलीस आयुक्त कार्यालयाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. बघा, खूप मुलांचं स्वप्न असतं की आपल्याला पोलीस विभागात नोकरी लागली पाहिजे आणि जाहिराती येत राहतात, जात राहतात, परंतु काही जणांना ते माहितीच होत नाही. तर त्यासाठी आपली डेली रिक्रुटमेंट हे आपलं चॅनल आहे, याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत ही अपडेट कधीही मिस होणार नाही. आणि कधी जाहिरात आली की खूप जाहिराती येत राहतात, असं नाही की जाहिरात येत नाही, खूप खूप विभागात भरती होत राहतात, परंतु लोकांपर्यंत त्या पोहोचत नाही म्हणून ते मागे राहतात. तर आता पोलीस विभागात भरती निघालेली आहे, त्याची आपण माहिती घेत आहोत. तर महाराष्ट्र शासन पोलीस आयुक्त कार्यालयाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे महाराष्ट्र पोलीस विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता पुढे दिलेलंच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या मी सांगणार आहे. इथे मासिक वेतन 23,000 ते 28,000 असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे आणि वयोमर्यादा पण खूप चांगली आहे. 60 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तरीसुद्धा तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. बघा, 60 वर्ष सगळ्यात जास्त वयोमर्यादा आहे, कारण विविध भरत्यांमध्ये वेगवेगळ्या वयोमर्यादा असतात, पण इथे 60 वर्षापर्यंत आहे. भरतीचा कालावधी ही रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहे. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता काय लागणार आहे, तर विधी अधिकारी गट ब व विधी अधिकारी हे एक पदाचं नाव आहे. त्यासाठी उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर असावा व सनदधारक असावा. उमेदवारास मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. विधी अधिकारी गट ब साठी आणि अनुभव विधी अधिकारी गट ब, विधी अधिकारी या दोन्ही पदासाठी वकिली व्यवसायाचा किमान त्याला 5 वर्षाचा अनुभव असला पाहिजे.
उमेदवार गुन्हेगारी विषयक, सेवाविषयक, प्रशासकीय अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती तथा विभागीय चौकशी इत्यादी बाबतीत ज्ञान असणे, त्यामुळे कायदेविषयक कार्यवाही तो कार्यक्षमतेने पार पाडू शकेल किंवा जी व्यक्ती शासकीय सेवेत असताना प्रत्यक्षपणे विधिविषयक कामकाज हाताळत होती आणि ज्या व्यक्तीस गुन्हेगारी, प्रशासकीय व सेवाविषयक कायद्याविषयी सखोल ज्ञान असेल, त्याचप्रमाणे माजी सर्वोच्च न्यायालयाचे दिलेल्या आदेशानुसार प्रस्तावित समकालीन कायद्याने ज्ञान असेल अशा व्यक्तीची शासकीय सेवा ही केवळ अनुभवासाठी ग्राह्य धरण्यात येईल. सदर व्यक्तीस नियुक्तीबाबतच्या अन्य अटी लागू राहील. शासकीय सेवेत कार्यरत व्यक्ती निवडीस अपात्र असेल. म्हणजे जर तुम्ही सरकारी नोकरी करत असाल आणि जर तुम्ही या पदासाठी अर्ज केला तर तुम्ही अपात्र ठरणार आहात. एकूण पदे 6 भरली जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण आहे पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई व पोलीस आयुक्त नाशिक शहर. नाशिक शहर ही जॉब लोकेशन आहे. सदर पदाची नेमणूक ही पूर्णतः कंत्राटी पद्धतीने असेल आणि उमेदवाराला शासकीय कर्मचारी अधिकारी म्हणून गणले जाणार नाही. ही कंत्राटी भरती असणार आहे. म्हणजे तुम्ही सरकारी जॉब होल्डर आहात असे म्हणता येणार नाही, ही कंत्राटी भरती असल्यामुळे. उमेदवाराची निवड लेखी परीक्षा तसेच मुलाखतीद्वारे करण्यात येईल. लेखी परीक्षा 50 गुणाची व तोंडी परीक्षा 25 गुणाची असेल. नियुक्ती देण्यासाठी कमीत कमी 60% गुण असणे आवश्यक राहील. म्हणजे जर तुमची एक्झाम घेणार आहे ते 50 गुणाची आणि तोंडी परीक्षा 25 गुणाची, यात तुम्हाला 60% गुण मिळणे आवश्यक राहील, तेव्हा तुम्ही त्या पदासाठी पात्र असाल. तसेच आपणास लेखी भ्रमणध्वनीद्वारे कळविण्यात येईल. तुम्ही पात्र झाला की नाही हे तुम्हाला मोबाईलद्वारे कळवण्यात येईल. मोबाईल नंबर तुम्ही जो अद्ययावत आहे, तुमच्याजवळ आहे, तो द्यावा. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख अधिकृत PDFमध्ये आहे, ती पण आपण पुढे वाचणार आहोत. अर्ज पाठवण्याचा पत्ता पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई कार्यालय व पोलीस आयुक्त नाशिक शहर कार्यालय इथे तुम्ही अर्ज पाठवू शकता. अधिकृत माहितीसाठी आपण PDF जाहिरात वाचू. बघा, अशा प्रकारे ही महाराष्ट्र शासनाची पोलीस आयुक्त कार्यालय लोहमार्ग मुंबई ही अधिकृत जाहिरात आहे. पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई आस्थापनेवरील विधी अधिकारी गट ब व विधी अधिकारी यांची खालील पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याकरिता विविध नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. पहिलं पदाचं नाव आहे विधी अधिकारी गट ब, त्यासाठी एक पद आहे आणि विधी अधिकारीसाठी 5 गट आहे. नियुक्तीचे ठिकाण मुंबई हे असणार आहे. सॉरी, सुरुवातीला मी ते नाशिक म्हटले जॉब लोकेशन, तर नाशिक नसून नियुक्तीचे ठिकाण मुंबई हे असणार आहे.
टीप: वर दर्शविलेल्या पदसंख्येत बदल होण्याची शक्यता असू शकते. त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार हे सक्षम प्राधिकाऱ्याकडे राहील. म्हणजे हे जे सहा पदसंख्या आहे, याच्यात बदल होईल, ते वाढणारसुद्धा आहे, वाढू पण शकतात. महाराष्ट्र शासन गृहनिर्माण दिनांक 21/8/2006 व शासन गृह विभाग क्रमांक SPP 2005 247 pole 10 दिनांक 15/9/2006 अन्वये पोलिसाकडून दाखल होणारे खटले विधिवत दाखल व्हावे, त्यासाठी त्यांना योग्य ते वैज्ञानिक सहाय्यक मिळावे व वैधानिक साहित्य मिळावे व गुन्हेगारांना शासन होऊन कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम व्हावी. तसेच पोलीस प्रशिक्षण संस्थांमध्ये पोलिसांना कायदेविषयक प्रशिक्षण देणे सुलभ व्हावे म्हणून पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या आस्थापनेवर विधिविषय अधिकारी यांची पदे निर्माण करण्यात आलेली आहेत. तरी पोलीस आयुक्त, लोहमार्ग, मुंबई आस्थापनेवरील विधी अधिकारी गट ब व विधी अधिकारी यांची कंत्राटी पदे भरायची असल्याने आपली अटी शर्ती पूर्ण करणाऱ्या उमेदवारांनी सदर पदासाठी जाहिरातीत दिलेला नमुना फॉर्ममध्ये विनंती अर्ज 7/4/2025 रोजी पर्यंत पोलीस आयुक्त, लोहमार्ग, मुंबई कार्यालय या पत्त्यावर पोहोचेल अशा पद्धतीने पाठवायचे आहे. विधी अधिकारी गट बसाठी 25,000 प्लस 3 म्हणजे 28,000 पेमेंट असेल, तर विधी अधिकारीसाठी 20 आणि 20,000 प्लस 3,000 असे 23,000 रुपये पेमेंट असेल. 60 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. तर अशा प्रकारे ही सर्व काही भरती जाहिरात आहे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार असेल, पात्र उमेदवार असेल, त्यांनी इथे अर्ज भराव्या. ह्या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्व एकदा परत व्यवस्थित तुम्ही वाचू शकतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.